नांदणी ग्रामस्थांच्या संघर्षाला यश. महादेवी कोल्हापुरात परत येणार. वनतारा बरोबरची बैठक सकारात्मक. कोल्हापूरकरांच्या विरोधाला डावलून गुजरातमधील वनतारात नेलेल्या महादेवीला परत आणण्याच्या हालचाली सुरू झाल्या. त्यासाठी मठातील स्वामींसह कोल्हापुरातील नेते एकवटलेत. वनताराचे सीईओ शुक्रवारी कोल्हापुरात आले होते. जिल्हाधिकारी कार्यालयात त्यांच्यासोबत बैठक घेऊन महादेवीला परत आणण्यासाठी चर्चा झाली. हत्तीणीला परत पाठवण्यासाठी वनताराकडून सकारात्मक संकेत देण्यात आले. तर जनभावना लक्षात घेऊन कोणत्याही परिस्थितीत महादेवीला परत आणण्याची ग्वाही पालकमंत्री प्रकाश आबिटकरांनी दिली.
केंद्र शासनाच्या वतीनं आपल्याला सुप्रीम कोर्टात मांडणी करावी लागणार आहे. ती पॉझिटिव्ह मांडणी होईल. प्रक्रिया सुरुवात झाली, फक्त it's a legal process. त्यामुळे ह्या लीगल प्रोसेसला आपण पुढे जाऊ आणि कोणत्याही परिस्थितीत आपल्या सगळ्यांना ज्या पद्धतीची नांदणी मठाची परंपरा आहे त्या पद्धतीची हत्ती आपला जो आहे तो आपल्याकडे राहण्यासाठीचे संपूर्ण निर्णय आपल्या पद्धतीने करून घेण्यासाठीची प्रक्रिया आता दोन्ही बाजूंना सुरू झाली.
वनताराचे सीईओ, नांदणी मठाचे स्वामी आणि लोकप्रतिनिधी यांच्यामध्ये दीड तास बैठक झाली. या बैठकीत नेमकी काय चर्चा झाली, एक नजर टाकूया. महादेवीला परत करण्याची मठाधिपती यांची वनताराकडे मागणी, तर महादेवीला घेऊन जाण्यामध्ये आपला संबंध नसल्याचं वनताराच्या प्रशासनाचं म्हणणं आहे. हत्तीणीला परत पाठवण्यासाठी वनताराच्या सीईओकडून सकारात्मक संकेत देण्यात आले. हत्तीणीला परत करायचं असेल तर कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करणं गरजेचं आहे. नांदणी परिसरामध्ये वनताराचा एक युनिट उभं करण्याची देखील तयारी दर्शवण्यात आली आहे. तर कोल्हापूर जिल्ह्यातील आजरा, चंदगड, राधानगरी तालुक्यामध्ये धुमाकूळ घालणाऱ्या हत्तींबाबत लोकप्रतिनिधींकडून वनताराला एक प्रस्ताव देण्यात आलाय. श्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी मठातील लाडक्या महादेवीला पुन्हा नांदणीत आणण्यासाठी जोरदार प्रयत्न सुरू आहे. खासदार धनंजय महाडिकांनीही केंद्रीय वनमंत्री भूपेंद्र यादव यांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिलंय. दरम्यान विरोधी पक्षांनी यावरून हल्लाबोल केलाय.
मला वाटतं आत्तापर्यंत कसं आहे, कंपन्या गुजरातला नेत होत्या, पैसे गुजरातला नेत होते, आता आमचे प्राणीही गुजरातला न्यायला लागले. म्हटलं हे अति होत आहे. आणि काही गुजरातमध्येच फक्त झू आहेत का? महाराष्ट्रात झू नाही आहेत का?
इथे राणीची बाग आहे, राणीच्या बागेत ठेवायला पाहिजे होतं. बाकी ठिकाणी पण आपल्याकडे प्राणी संग्रहालय आहेत, तिथे का नाही ठेवत?
सर्वोच्च न्यायालयानं मठाची याचिका फेटाळल्यानंतर महादेवीला वनतारामध्ये नेण्यात आलं. नांदणी येथील मठाला तेराशे वर्षांचा वारसा आहे. भाविकांसाठी महादेवी पूजनीय आहे. तेहतीस वर्षांपासून ग्रामस्थ हत्तीणीचा सांभाळ करत असतील तर आत्ताच प्राणी हक्काचा मुद्दा का उपस्थित करण्यात आला? वनतारासारख्या खाजगी प्राणी संग्रहालयात महादेवीला नेण्यामागचं कारण काय, असा सवाल उपस्थित होतोय. मात्र शुक्रवारच्या बैठकीनंतर स्थानिकांच्या संघर्षाला यश येऊन महादेवी पुन्हा थाटात कोल्हापुरात कधी परतणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय.